राखे जावयाचा मान, पण जावाई 4-2 वर्षानं येणारा. जावाई जर दिवसात 4-2 वेळा येत असेल, पुढचं कळलं वाटतं तुम्हाला. मग सासू दरवाजात उभी राहून, ए जावाया, काय ते तांबडी बादली भरली नळावर, माझीच आहे, आणि येताना इतका दर्जा खाली जातो. अति अति परिचय महत्व संपत. तसा काल्याचा आणि आमचा अतिपरिचय झाला. 12 महिने कुठं ना कुठं काला आहेच, म्हणून अतिपरिचयामुळे काल्याचं महत्व आम्हाला नाही. मग आज अमरावतीला एकही देव नाही, सगळे देव दुधडला आले. का देव विसरती
देह भाव आपुला, देव विसरती देह भाव आपुला, देह भाव आपुला,
आजी ओस अमरावती, हे नागपूर जवळची अमरावती नाही, राजधानी भुवन अमरावती, स्वर्गातील देवाची राजधानी अमरावती. आज अमरावतीला एकही देव नाही, सगळे देव आले दुधडला. मग दिसत कसे नाही? काही बाजरीत आहे, काय उसात आहे, काय मक्यात. आजी वस अमरावती. काला पहावया येतील देव विसरती देवभाव आपुला. एवढंच नाही, तो धर्म संकटात देव आहे ना, बरे का पोपळे साहेब, हात पसरावा ज्याच्या पुढं, हे गवळ्याचं पोर न पसरावा काला मिळत नाही. म्हणून देवाने डोकं चालवलं, मासे झाले मासे आणि पाण्यामध्ये. पण देवाने ओळखलं, काल्याचे असे देवजळी झाले मासे. ले आज यमुनेत जायचं नाही रे हात धुवायला. मग हात धुवायचं काय? पुसून टाका. पुढचं कळलं तुम्हाला? पुसून या हासे टिरी सांगा ते हात. म्हणले ते झालं देवा, मग पाणी प्यायचं काय? पाण्यासाठी आपण करमाडून टँकर बोलू, यमुनेत नाही जायचं पाणी प्यायला. मग चला वृंदावनी जाऊ, चला वृंदावनी
जाऊ,
वृंदावनी जाऊ, नामा म्हणे उदक
घेऊ,
नामा म्हणे नामा म्हणे उदक घेऊ चला वृंदावने जाऊ, पण माशाच्या रूपातल्या देवाला काला मिळू दिला नाही. एवढा काला दुर्लभ. मग अतिपरिचय झाल्यामुळे महत्व कळत नाही. काला कुठेही होत नाही. पोपट साहेब, एक महाराष्ट्र सोडून जा, काल्याचा आनंद इतर प्रांतात नाही. भारत सोडून जा, परदेशात नाही. मृत्यूलोक सोडून जा, स्वर्गात नाही. त्याच्या पलीकडे जा, सत्य लोकात नाही. त्याच्याही पलीकडे जा,
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
हा, ये बा.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
इथपर्यंत आलो आता अशोकराव आपण. एक महाराष्ट्र सोडला, इतर प्रांतात आनंद नाही. कारण काल्यासाठी तीन गोष्टी पाहिजे, देव पाहिजे, भक्त पाहिजे आणि नाम. या तिन्हीचं एकत्रीकरण म्हणजे महाराष्ट्र आहे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे, म्हणजे देवही महाराष्ट्रात. ऐसे संतजन ऐसे हरिदास, भक्तही महाराष्ट्रात. आणि पुढे
ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांगा कोठे.
असे गाणारे, असे मृदंगाचार्य आणि असे ऐकणारे सांगा कुठे? मग ऐसे संतजन ऐसे हरिदास ऐसा नामघोष सांगा कोठे. नाम महाराष्ट्रात, देव महाराष्ट्रात आणि भक्तही महाराष्ट्रात. आणि या तीन गोष्टी एकत्रित येतात तेव्हा काला होतो. रे ए, मी एवढ्या जोरात हे का बोलतो? इंदोरीकर महाराज मला म्हणले कीर्तन रंगवायचं असेल असं करत जा. म्हणून आपलं मी सुरू केलं साहेब. विठ्ठल विठ्ठल.
ऐसे संतजन, ऐसे हरिदास, ऐसा नामघोष सांगा कोठे महाराष्ट्रात. म्हणून तीन गोष्टी, तुका म्हणे देव भक्ताचा संगमन तेथे ओघनाम त्रिवेणीचा. हा ना, सावध राहत जा बरं का, मी काय कोणत्या वेळेला येईल. तेथेचे उत्तम चरण रजवंदिता,
तेथीचे उत्तम चरण रजवंदिता, तेथीचे उत्तम चरण रजवंदिता, तेथीचे उत्तम चरण रजवंदिता.
वा, पेले हुशार आहे ते. दुधडचे लोक आहे का कोणालाही आणतं का रे? निवडून निवडून आणलं म्हणजे मजा आहे. हा, दादा पाटील कामी लावून गेले, त्यालाच दादा पाटील म्हणतात. जाऊ द्या, कीर्तन आहे तिकडे, मला माहिती आहे, प्रेमाचं बोलणं आहे. विठ्ठल विठ्ठल. कथा त्रिवेणी संगमदेव भक्त आणि नाम तेथेचे उत्तम चरण रजवंदिता. म्हणून एक महाराष्ट्र सोडला हा आनंद इतर प्रांतात नाही पोपळ साहेब. भारत सोडून जा परदेशात नाही, मृत्यूलोक सोडा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, त्याच्या पलीकडे जा सत्यलोकात नाही. देखुणी वाळवंटीचे सुख आस करती ब्रह्मादिक, धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचा कैचा. तिथे सत्य लोकातला ब्रह्मदेव मृत्यू लोकातल्या लोकाच्या भाग्याचं वर्णन करतो. धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचा कैचा. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, महाराष्ट्र सोडा प्रांतात नाही, भारत सोडून जा परदेशात नाही, मृत्यूलोक सोडून जा तर स्वर्गात नाही, त्याच्या पलीकडे जा सत्यलोकात नाही, त्याच्या पलीकडे जा वैकुंठात नाही. इथपर्यंत आलो होतो आपण. वैकुंठ ऐसे नाही कवळ काही काल्याचे. मग काला कुठे?
विशेष हा लाभ विशेष हा लाभ.
बारीक बारीक आहे पण भारी आहे. अरे एक एक सव्वा सव्वा क्विंटलचे टाळकरी उभे राहतात पण काहीच नाही म्हणत. त्या एका टाळकऱ्यात चार बसतील पण फिट बरोबर गौंडे वीट ठेवतो तितकं फिट. शाबास. हा, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संत संगे. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठात काला नसल्यामुळे वैकुंठात वास्तव्य करणारे म्हणतात बारीक बारीक आहे पण भारी आहे.
उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, येवो, येवो. उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, येवो, येवो.
अरे एक एक सव्वा सव्वा क्विंटलचे टाळकरी उभे राहतात पण काहीच नाही म्हणत. त्या एका टाळकऱ्यात चार बसतील पण फिट बरोबर गौंडे वीट ठेवतो तितकं फिट. शाबास. हा, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संत संगे. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठात काला नसल्यामुळे वैकुंठात वास्तव्य करणारे म्हणतात
उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया पुढती येवो, उपजोनिया.
वैकुंठी तो ऐसे
वैकुंठी तो जमला आता ऐसे नाही. काला वैकुंठात नसल्यामुळे वैकुंठात असणारे म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ, उपजोनिया पुढते येऊ. पण उपजोनिया पुढते येऊ त्यापेक्षा आम्ही आताच नाही जाऊ असं का नाही म्हणत? ते पाहुणे घरमालकाला पुरणपोळीचा पाहुणचार झाला, पानाचे विडे झाले ना, अंगणात जोडे पायात घालून पाहुणे म्हणतात येतो पाटील येतो. आणले का येतो तर मग जातोच कशाला? तसं उपजोनिया पुढती येऊ म्हणजे आता जाऊन पुन्हा येऊ त्यापेक्षा असं म्हणा ना आम्ही आताच नाही जाऊ, काही बिघडतंय का? त्याचं कारण आहे का, जन्म झाला त्याला जावंच लागतं, जायचंच आहे. इथे वशिलेबाजी चालत नाही. राजा दशरथ कोण आहे? त्याची सून जगाची माय, देवाचा राजा त्याचा मित्र इंद्र, आणि जगाचा बाप राम त्याचा पुत्र. याच्यापेक्षा कोणाचा वशिला मोठा आहे तर हात वर करा बरं. तीन संबंध राजा दशरथाचे. दशरथ राजे जर स्वर्गात गेले ना, इंद्र ताडकन उठायचा, आसनावून पळत यायचा, हाताला धरायचा ना आपल्या आसनावर बसवायचा. सखा सुरेश, सखा सुरेश, सुरेश म्हणजे इंद्र होतो. ज्याचा मित्र इंद्र आहे, ज्याची सून जगाची माय आहे आणि ज्याचा पुत्र भगवान आहे, तरी रात्री 12ला मेला, पाणी पाजायला एकही पोर नव्हतं. पाहता काय माझ्याकडे? जिथं देवाच्या बापाची अवस्था झाली तर आपल्या पप्पाचा हिशोब कशात लावता रामू काका? या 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 पुढे या, पुढे या. अहो पुढे या, दादा कोंडकेचा अभंग आहे, लाजू नका त्यांना तो अभंग. बरं ठीक आहे. विठ्ठल.
चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. पाणी सुमंत प्रधानानं पाजलं, देवाचा बाप, पण जावं लागलं. एक दोन वर्ष नाही, 14 चौकड्या लंकानाथा आणि 99 सहस्त्र राया दशरथा. तेही गेले स्वर्गपंथा, मागे कोणी नुरलेची. अरे मना शोक करसी किती. आता अख्खा अभंग वाचून दाखवतो बरं का रामू काका, लिहून नाही आणला. ते तुम्ही लिहून दिलेलं नाव एकदा वाचलं की पाठ होते. भगवान विठ्ठल चौधरी, साईनाथ भिकाजी चौधरी, पाहता काय, गणेश सोनाजी चौधरी आणि रावसाहेब तुळशीराम मखरे. त्याच्यापेक्षा अभंग कठीण आहे का? विठ्ठल विठ्ठल. हा ना, ते पोपळे साहेबाला माहित आहे, माझा रेकॉर्ड तपासा संस्थेत 100 पैकी 99 नव्हते, 100 पैकी 100. कोणताही कोण्याही परीक्षेला मग बाता हाणत नाही, त्यांना माहीत आहे. 99 माहितीच नाही मला. ऱ्हस्व दीर्घ सुद्धा बरोबर तसंच पाठ करायचं. हे एकदा आता नाही, आता नाही, झालं झालं आपलं काम, आपलं झालं. अरे मना शोक करसे किती, तो वायाची धनसंपत्ती आयुष्य भविष्य नाही तुझे हाती, अवघे अंती जाय धणे एक अर्बुद 60 कोटी देखा 30 लक्ष 10 सहस्र लेखा सात असे ते नवमास बापाता या हिरण्यकश्यपा काय झाले? रामू काका, हिरण्यकश्यपूचं आयुष्य किती? 1 अब्ज 60 कोटी 30 लक्ष 10,700 वर्षे 9 महिने. आकडा आहे का लक्षात? नसू द्या, मग पुढच्या वर्षी बोलावतात त्याच्यामुळे. 1 अब्ज 60 कोटी 30 लक्ष 10,700 वर्षे 9 महिने आयुष्य होतं हिरण्यकश्यपू मेला. 14 चौकड्या लंकानाथा 99 सहस्र राया दशरथा तेही गेले स्वर्गपंथा मागे कोणे नुरलेची. 14 कल्प मार्कंडे पडिते लोमहर्षणाचा एक रोम झडे बकदा लभ्याचे निमिष मोडे गेले एवढे. अरे मना बकदा लभ्याचे पुरे निमिषतई वटहंसाचा उपटे पुच्छतयासी होता मृत्यू प्रवेश एक श्वास भृशुंडीचा मरणांत पुरे भृशुंडीचा तर एक दिवस कुर्माचा नामा विनवी केशवाचा वेगी विठोबाचा पंथधरा. याचा अर्थच आहे की उपजते नासे, जन्म झाला त्याला मरण ठरलेलं आहे, एक दिवस जावं लागणार आहे. या न्यायानं महाराज म्हणतात आम्ही सुद्धा जाऊ पण पुन्हा येऊ. उपजोनिया पुढती
खाऊ दही भात काला खाऊ दही भात.
पुढती येऊ उपजोनिया पुढती येऊ.
उपजोनिया पुढती येऊ.
उपजोनिया पुढती येऊ. उपजोनिया पुढती येऊ.
उपजोनिया पुढती येऊ.
काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठीत ऐसे नाही, वैकुंठीत ऐसे नाही.
शाबाश, आज के आनंद की विजय. सर्वांना जावं लागतं. येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. या न्यायानं आम्ही जाऊ पण पुन्हा येऊ, उपजवण्या पुढं ते येऊ. महाराज, जाणं आणि येणं, करमाडला जाऊन पुन्हा दुधडला येणं, असं वाटलं का तुम्हाला जाणं आणि येणं? अरे जायचं म्हणजे मरायचं आणि यायचं म्हणजे कोण्यातरी मायच्या उदराचा आश्रय करायचा. आणि आईचं उदर काय स्लीपिंग कोचचं रिझर्वेशन आहे का? विष्टाले चहूकडे, नाके तोंडी कृमी किडे, गर्भवतीचे कष्ट गाडे, कोणा पुढे सांगावे. ते गर्भधरीची यातना आठविता थर थरकापू म्हणा, नको नको रघुनंदना चिळसी म्हणा येतसे. मातेच्या उदर कोहरी पचुणी विष्ठेच्या दातरी उघडून 9 मास वरी मरुदे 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 काय.
जन्म
आणि मग प्रारब्ध अनुकूल असेल तर बाळणपण व्यवस्थित, नाहीतर नवमास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली, यताची कर्म जाड तुझी मान अडकली. मग डॉक्टर म्हणतात लवकर लवकर सांगा पाटील, दोन पैकी एक, बाळ जगल ना तर बाळाची आई, बाळ पाहिजे असेल तर आई जाते, आई पाहिजे बाळाची तर तुकडे करून बाहेर काढतो.
अरे एवढं जर जंत्रातून तार सोनार ओढी धरून कर, तेवी येवणीचे द्वार निघता बाळका दुःख होय. सोनाराचा दृष्टांत दिला, ते जंत्रातून ते ओढतं का नाही, पाय लावतं ताकद लावून ओढतंय. जंत्रातून तार सोनार ओढी धरून कर, तेवी येवणीचे द्वार निघता बाळका दुःख होय. एवढं मोठं दुःख जन्माचं आहे आणि तुम्ही सहज म्हणतात पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, पुन्हा येऊ. आता 11:15 होऊन गेले, पुन्हा येऊ, उपजोणिया पुढते येऊ. पण एवढा मोठा त्रास काढून येऊ म्हणता त्याचा उद्देश काय? काला खाऊ एवढा मोठा त्रास काढायचा ना म्हणे काला खाऊ दैवात. महाराज अहो चांगल्या चांगल्या पदार्थाचं नाव घ्या. उपजवणे या पुढे येऊ, श्रीखंड, बासुंदी, लाडू, गुलाबजाम, बटाटा वडा, कांद्याची भजी खाऊ, चांगलं चांगलं म्हणा. काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात. अरे त्याचं कारण आहे भाऊ, काय? आम्ही जिथे वास्तव्याला आहो तिथे एकाही हॉटेलमध्ये हा पदार्थ मिळत नाही. वैकुंठी तो ऐसे नाही. म्हणून उपजोणिया पुढते येऊन काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. महाराज असा दुर्लभ असणारा काला तुम्हाला प्राप्त झाला, मग तुम्ही एकटे घेणार, अरे इतरांना देणार.
एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी,
एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी.
सुखी घालू, सुखी घालू हुंबरी, वैकुंठी तैसे नाही, वैकुंठी तैसे नाही, वैकुंठी तैसे नाही, वैकुंठी तैसे नाही.
इतरांना नाही देणार. एकमेका देऊ मुखे. इथं देऊवर थांबायचं बरं का, देऊवर थांबायचं, नाही तर कीर्तन संपल्यावर एकमेका देऊ मुखे, एकामेकाच्या मुखात ठेवून देऊ नाही. देऊ इथे थांबा, एकमेका देऊ. बरं का रामू काका, काला द्यायचा आहे, काला वाटू एकमेका, एकमेका देऊ. पण देता देता जर माडकरी दिसला तर मुखे सुखे घालू, तिथून पुढचं वाचायचं. हा ना, वा म्हणजे काय? वा, अरे मजा आहे. एकमेका देऊ ते म्हणून पहिलं व्याकरण शिकवल्या जातं संस्थेत, ते आता महत्व कळतं, त्याची गरज किती आहे. अरे रस्व दीर्घामध्ये फरक पडतो रामू काका. दीन शब्द दीर्घ लिहिला त्याचा गरीब होतो अर्थ, रस्व लिहिला तर दिवस होतो, बाकीचं तर लांब आहे. रस्व दीर्घात जर एवढा फरक आहे, दीन दीर्घ लिहा म्हणून तो अभंग दीन आणि दुर्बळासी सुकरासी हरिकथा, धन्याची दीन.